आमचा वनवास संपलाय. आज आपल्याला दिसूनच आलं की आज आमची देव दिवाळी झालेली आहे. राम लक्ष्मण एकत्र आले, नक्कीच आमचा विजय आहे. ठाकरे बंधूंचा
जय. चालले ठाकरेंना सोडून कुठे चालले? भाजपमध्ये. काय मिळणार तिकडे? पैसे मिळणार म्हणून चालले. जनता दाखवेल किती पैसे वाटा, काही करा, जनता यांना रस्त्यावर दाखवेल काय करायचं आणि काय नाही.
मराठी माणूस दुखावला होता आणि त्यामुळे या या युतीचं, या महायुतीचं फावलं होतं. पण खऱ्या अर्थाने आज त्यांच्या वाळू वायू पायाखालचे वाळू सरकलेले आहे.
समोरचे जे आहेत त्यांना आता थोडी साड्या जास्त घ्याव्या लागतील वाटायला, म्हणून त्यांनी आता थोडे पैसे फटाफट काढावे, म्हणजे कारण की साड्यांचा स्टॉक नाही तर संपून जाईल.
Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
महापालिकेच्या पार्श्वभूमीवर हे युतीनंतर डोंबिवलीत जे आहे मोठा जल्लोष सुरू आहे. माझ्यासोबत आता मनसेचे काही कार्यकर्ता आहेत, त्यांना विचारून घेऊ की कशा पद्धतीने येणाऱ्या महापालिकेत हे निवडणूक लढवणार आहेत. मनोजी, आज युती जाहीर झालेली आहे, डोंबिवलीत जल्लोष सुद्धा होतात. हे येणाऱ्या काळात जे महापालिका निवडणूक आहे किंवा इतर जे विषय आहेत ते कसा तुम्ही पाहता सगळ्या गोष्टी?
डोंबिवलीत नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जल्लोषाचं वातावरण आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मराठी माणसाची इच्छा होती की दोन्ही ठाकरे बंधूंनी एक व्हावं आणि या महाराष्ट्राचं गोमटं करावं, आणि आज तो ऐतिहासिक दिवस उजाडलेला आहे. आज अधिकृतरित्या ही घोषणा युतीची झालेली आहे ठाकरे बंधूंची. त्यामुळे आम्ही सगळे खूप आनंदात आहोत. आम्ही कार्यकर्ते तर आनंदात आहोतच, परंतु सर्वसामान्य नागरिक सुद्धा प्रचंड आनंदामध्ये आहे. ही जी आम्ही रॅली काढली होती आनंदोत्सवाची, या रॅलीमध्ये महाराष्ट्र सैनिक आणि शिवसैनिक सहभागी होतेच, पण त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक, डोंबिवलीकर हे पण सगळे मोठ्या संख्येने स्वतःहून आले होते. त्यामुळे आगामी ज्या महानगरपालिका निवडणुका आहेत याचा या ठाकरे बंधूंच्या युतीचा फायदा नक्कीच दोन्ही पक्षांना होणार आहे.
जसं की आताच नगर परिषदेच्या निवडणूक झाले, त्याच्यामध्ये महायुतीला असं म्हटलं जातं की मोठा यश मिळालेला आहे. ते महायुती विरुद्ध ठाकरे ब्रँड हा किती चालणार आहे?
शंभर टक्के चालणार आहे साहेब. आता कालपर्यंत तुम्ही जर बघितलं तर हे लोक मोठ्या मोठ्या वल्गना करत होते की आम्ही वेगवेगळे लढणार आहे, आमचाच महापौर बसणार आहे, असं करणार तसं करणार आहे. जसं काल डिक्लेअर झालं की ठाकरे बंधूंची उद्या कन्फर्म युती होणार आहे, तसं मी असं ऐकलं की चार ते पाच तास ही लोक, दोन महत्वाचे नेते दोन दोन्ही पक्षांचे, हे लोक चार ते पाच तास युतीच्या चर्चेसाठी एकत्र बसले होते. हे काय दर्शवतं? हे दर्शवतं की महाराष्ट्रात फक्त ठाकरे ब्रँड चालतो आणि त्याची भीती कुठेतरी या सत्ताधाऱ्यांना आहे, म्हणून हे युती करणार.
माझ्यासोबत अजूनही ठाकरे गटाचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी विचारूया.
अ, एका काळ असा होता की मनसे आणि ठाकरे गटचे नेते एकमेकांविरुद्ध टीका टिप्पणी खूप खालच्या पातळीवर जाऊन करत होते, आता एकत्र आले आहे. येणाऱ्या भविष्यात हे कशा पद्धतीने दिसणार आहे?
डोंबिवलीला आता तुम्ही जी रॅली बघितली, दोन्ही पक्षाचे समर्थक नेते सगळे ज्या एक दिलाने दुधाची साखर मिळाली आहे तसे एकमेकावर मिसळलेले आहेत. पूर्वीची मैत्री होती. जर भाजप आणि अजित पवार आणि शरद पवार एक येऊ शकतात, मग आम्ही का नाही घेऊ शकत?
ते हे अ, महापालिकेचे जे निवडणूक आहे तिथे अ, कशा पद्धतीने ही लढाई होणार आहे?
साहेब, कोणाला किती जागा मिळतील हा आमचा विषयच नाहीये. आम्हाला दोन्ही ठाकरेंनी एकच सांगितलंय, आपला भगवा फडकला पाहिजे, तो फडकणार उमेदवार कोण असेल हे ते दोघं ठरवतील, आम्ही त्याचं काम करू.
अ, माझ्यासोबत राहुलजी कामत आहेत. अ, सर सांगा, आता आज युती झालेली आहे, येणाऱ्या काळात आता पंधरा जानेवारीला अ, निवडणूक सुद्धा महापालिकेचे जाहीर झालेले आहे. काय मुद्दे घेऊन अ, मनसे आता अ, मनसे आणि ठाकरे गट एकत्र आलेले आहेत, तर काय मुद्दे घेऊन येणार आहेत आणि महायुती ज्या प्रकारे निवडणूक लढत आहे त्याच्यासमोर हे ठाकरे ब्रँड चालणार आहेत?
नाही, ठाकरे ब्रँड हा केवळ कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात चालणार आणि याची नांदी, याची सुरुवात आजपासून झालेली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रचाराचे जर मुद्दे म्हणून म्हणाल, गेल्या अडीच वर्षात जो काय यांनी बट्ट्याबोळ करून ठेवलाय किंवा या पक्षाचे नगरसेवक त्या पक्षात घेणं येणं घेणं प्रकार आहे, धाक दपटशा दाखवून, लालचू दाखवून, पैशाचे आमिष दाखवून आणि या सगळ्या माध्यमातून ज्या शहराचा विचका करून ठेवलाय, या शहराचा विचका जर शहर हेच जर पुन्हा सुधारायचं असेल तर आज यांच्याकडे जे या पक्षात त्या पक्षात गेलेले सगळे प्रस्थापित चेहरे आहेत, परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्या दोघांची आज युती झालेली आहे, या पक्षाकडे प्रस्थापित असा चेहरा नाही. सगळे चेहरे नवीन आहेत, सगळे चेहरे भ्रष्टाचार आणि गुंडगिरी पासून मुक्त आहेत आणि यांना जर निवडून दिलं या डोंबिवलीकर कल्याणकर जनतेने तर निश्चितप्रमाणे या दोन्ही शहरांचा विकास हा अत्यंत चांगल्या प्रकारे झाल्याशिवाय राहणार नाही. केवळ रस्ते बांधणं आणि कुठल्या तरी अर्धवट उड्डाण पूल ठेवणं याला विकास म्हणत नाही. स्वतःला जे जे विकास पुरुष म्हणून घेतात किंवा जे प्रवेशाध्यक्ष म्हणून इथे काम करतात यांनी फक्त लोकांना प्रवेश देण्याप्रकारे जे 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 या डोंबिवलीतल्या कल्याणमधल्या प्रामाणिक करदाता नागरिकांनी वारंवार एका विचारधारेवरती विश्वास ठेवून रांगा लावून यांना मतदान केलंय, परंतु त्या विचारधारेचा असेल किंवा प्रामाणिक नागरिकांनी जे मतदान केलं त्यांना कुठल्याही प्रकारची परतफेड ही त्यांच्याकडून झालेली नाही आणि या सगळ्या गोष्टीचा वचपा कल्याण डोंबिवलीकर नागरिक हे येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकात घेतील.
आता आपणच सांगितलं की प्रस्तावित विरुद्ध नवीन, हे येणाऱ्या महापालिकेत जे प्रस्तावित नगरसेवक आहेत त्यांच्यासमोर हे नवीन चेहरे चालणार का?
नाही नाही, नवीन चेहरे चालतील ना. न प्रत्येक गोष्टीची ज्या वेळेला सुरुवात होते त्यावेळेला त्या माणूस नावारूपास असतो असंच नाही, परंतु तो आपल्या कामातनं, कर्तृत्वातनं, वक्तृत्वातनं आणि नेतृत्वातनं कार्यकर्त्यांच्या बळावरती तो माणूस मोठा होतो, नावारूपास येतो. ज्या वेळेला शिवसेनेची स्थापना झाली होती, सन्माननीय बाळासाहेबांनी ज्या वेळेला स्थापना केली होती तेव्हा शिवसेना सुद्धा नावारूपास नव्हती, परंतु शिवसेनेने जे मराठी माणूस, मराठी भाषा, मराठी अस्मिता आणि मराठी संस्कृती याच्याकरता जे सातत्याने प्रयत्न केले, मराठी माणसाचा आवाज या महाराष्ट्रात जो बुलंद राहिला, त्यामुळेच जर शिवसेना नावारूपास आली, तेच त्याच प्रकारचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे झालेलं आहे. आणि प्रबोधनकारांचाच नव्हे तर बाळासाहेबांचा वारसा घेऊन चालणारे सन्माननीय उद्धवजी ठाकरे असतील किंवा सन्माननीय राजसाहेब ठाकरे असतील, हे दोन्ही बंधू जे अनेक वर्ष महाराष्ट्राच्या जनतेत होतं की हे बंधू एकत्र यावेत, बंधू आज एकत्र आलेत. यापुढे मराठी माणूस असेल, मराठी अस्मिता, मराठी भाषा आणि मराठी संस्कृती यांच्या हिताचं आणि केवळ हिताचंच काम यापुढे या महाराष्ट्रात होईल.
माझ्यासोबत ठाकरे गटाचे नेते आहेत तात्या माने, त्यांच्याशी विचारून घेऊ. आज युती झालेली आहे, युती नंतर आता डोंबिवलीत जल्लोष सुद्धा पाहायला मिळत आहेत. हे येणाऱ्या महापालिकेत सुद्धा हे जल्लोष दिसेल का?
हा येणारे महापालिकेत दिसेलच दिसेल, पण सगळ्याच महापालिकेतून हाच जल्लोष दिसेल. आता तुम्ही विचारलं ना, राहुल कामतांना प्रश्न विचारला तेव्हा मी ऐकत होतो, तुम्ही मला या यांच्या समोर ठाकरे ब्रँड टिकेल, त्यांनी तुम्हाला कल्पना आहे की त्याने विचार करावा ठाकरे ब्रँड समोर आपण टिकणार का. आणि आदरणीय उद्धव साहेब असू देत, राजसाहेब असू देत, हे आता जे चेहरे देतील ना, सुशिक्षित, कुठल्याही प्रकारचे क्रिमिनल नसलेले आणि ज्यांना खऱ्या अर्थाने निष्ठा काय असते हे समजलेले, ठाकरे कुटुंबात वाढलेले हे जे आहेत ना, मनसे असू द्या, शिवसेना असू द्या, हे शिवसेना प्रमुखांच्या आनंद दिघेंच्या विचारात वाढलेले आहेत. भले कोणी किती म्हणू द्या की आम्ही कुणाच्या विचाराचे, मी मगाशीच गणपती समोर उभं राहून त्यांना प्रश्न केलेला आहे की गणपती समोर उभं राहा आणि विचारा मी बोलतोय तो खरं आहे का. जेव्हा दिघे साहेब निवडले तेव्हा त्यांना आनंद मठात त्यांच्या काय होतं बघितलं आणि तुम्हाला इकडे तिकडे का पळावं लागलं ते स्वतःच्याच मनाला विचारा.
भाजपचे नेते आहेत ते भाजपचे नेते आहेत ते जेव्हा इंटरव्ह्यू वगैरे देतात तेव्हा सांगतात हे जे महाविकास आघाडी आहे किंवा आता ठाकरे ब्रँड आहे हे शून्य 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 असा उल्लेख करतात.
अशी परिस्थिती आहे. अहो ते शून्य शून्य म्हणतात ना, म्हणजे त्यांना कुठेही जाईल तिथे ठाकरेंवरती बोलणंच भाग पडतं, ते शून्य आहेत ना, मग बोलू नका ना, कशाला बोलताय, काहीच बोलू नका, सोडून द्या, सांगायचं शून्य, बघूया ना आपण शून्य कोण काय कसं असेल दिसेल.
महाराष्ट्रासाठी आज आनंदाचा दिवस आहे. दोन ठाकरे बंधू आज एकत्र आले आहेत. त्यांनी दोन्ही नेत्यांनी एकत्र येऊन एकत्र लढण्याची आणि महाराष्ट्राची धुरा सांभाळण्याची आज शपथ घेतलेली आहे.
आता जनता जनार्दन जागा झालंय. तुम्ही दोन हजार चौदा पासून काय काय करत आलाय दिसतंय. जेव्हा दोन हजार चौदा ला जेव्हा महाराष्ट्राची सत्ता आली, आदरणीय पक्षप्रमुखांनी पक्षप्रमुखांनी त्यांच्या सोबत दिली.
अनेक वर्षांपासून महाराष्ट्रात दोन ठाकरे बंधूंनी एकत्र यावं ही अनेकांची इच्छा होती, मात्र या आज कुठेतरी पूर्तता झालेली दिसत आहे.
सुरुवातीला तर या त्यांना अगोदर विरोधी पक्षनेता केल्यानंतर त्यांच्या सोबत केलं तर साधा त्यांनी उपमहापौर संवैधानिक पद नाही म्हणून दिलं नाही आणि आता स्वार्थासाठी दोन दोन उपमहापौर, विरोधी पक्ष नेता ते ब- आमचे भास्करराव जाधव, उद्धव साहेब सगळे सांगतायत किंवा कुठेही प्रकारचं असं लिखित नाही आहे की विरोधी पक्ष नेत्याला शंकापद ते मंच करतात.
त्यामुळे डोंबिवली शहरात एक आनंदोत्सव साजरा होत आहे. एक आनंदाची रॅली ही काढण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आनंदाच्या रॅली बरोबर डोंबिवली गणेश मंदिरात ही पूजा अर्चना आरती करण्यात आलेली आहे. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र येण्याने डोंबिवलीमध्ये एक आनंदाचं वातावरण हे सभोवताली अ, आलेलं दिसत आहे.
म्हणजे असलेला सत्तेचा दिल्लीपासून गल्लीपर्यंत ज्या सर्वसामान्य जनता आता यांना यांना सर्वसामान्य जनताना यांचा फीट आलाय फीट, आणि तो तुम्हाला या महापालिकेत दिसेल की जनता कशी यांना वैतागलेली आहे.
त्यामुळे आता येणाऱ्या काळात निवडणुकीच्या तोंडावर हे बंधू एकत्र आल्यानंतर निवडणुकीमध्ये याचा मोठा फायदा हा दोन्ही ठाकरे बंधूंना होणार असला तरी पण विरोधकांच्या पायाखालची जमीन ही देखील सरकलेली आता दिसत आहे.
आजपर्यंत त्यांनी सातत्याने फक्त काही उलटे पालटे करायचे, सत्ता मिळवायच्या आणि गैरमार्गाने पैसा कमवायचा, काय काय करायचं त्याच्या बोलण्यात पडलं तर एवढं तुमच्याच मीडियावरती आम्ही बघत असतो त्यांचे काय काय पराक्रम चालतात, कोण काय करतो, कोणाची दोस्ती करतात.
योगेश बोडे, पुढारी न्यूज, कल्याण.
तुम्हाला हे सगळं का करावं लागतं? विरोधी पक्ष आजपर्यंत इतिहासात स्वातंत्र्याच्या विरोधी पक्ष नेत्याशिवाय महासभा हे अधिवेशन चाललेत का? केवळ त्या भास्कर जाधवांना घाबरतात हे.
करायला मला काहीच प्रॉब्लेम नाहीये.
मराठी मुद्द्याच्या विषयावर जे मनसे नेहमी लढत आलेली आहे, आता ठाकरेंसोबत मनसेची युती झालेली आहे. त्यांच्यावर ठाकरेवर ही टीका होते की ठाकरे एक सत्यासाठी काँग्रेस सोबत गेले, आता तुम्ही त्यांच्यासोबत आहात, या सगळ्या गोष्टीला तुम्ही कसं पाहता?
भाजपाबरोबर आता कोण आहे हे जर तुम्ही बघितलं, भाजपा पक्षामध्ये माझ्या अंदाजाने मी चुकत नसेल तर पन्नास टक्के जवळपास हे काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, मूळ शिवसेना यांचीच लोक बसलेली आहेत. हे कोणाला कुठल्या तोंडाने सांगणार आहेत की तुम्ही सत्तेसाठी चालले? तर तुम्ही स्वतः ती वॉशिंग मशीन म्हणतात ना सगळे, आता देश म्हणतो ना वॉशिंग मशीन, म्हणजे भ्रष्टाचाराचा आरोप एखाद्यावर करायचा, बरोबर आहे. फडणवीस साहेब बोलले होते ते अजित दादा चक्की पिसिंग अँड पिसिंग अँड पिसिंग, काय कुठे आहेत ते अजित दादा? तुमच्या मांडीला मांडी लावून बसलेत ना आता. या भारतीय जनता पक्षाच्या मूळ कार्यकर्त्याला किंवा आर एस एसच्या मूळ कार्यकर्त्याला, स्वयंसेवकाला हे पटतंय का? राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर ते गेले. हे भारतीय जनता पक्षाने स्वतः आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. सत्तेसाठी म्हणजे आम्हाला जर समाजसेवा करायची असेल तर राजकारण हा तर भाग असतो. राजकारणातून सत्ता मिळवायची असते, चांगले चेहरे लोकांच्या समोर द्यायचे असतात आणि त्याच्यातून समाजकारण करायचं असतं आणि जनतेचं भलं करायचं असतं. हे फक्त स्वतःचं भलं करण्यासाठी किंवा त्याला दबवायचं, साम दाम दंडभेद ही नीती वापरायची आणि त्याला आपल्या पक्षात ओढून घ्यायचं, वॉशिंग मशीन मध्ये टाकायचं आणि तो शुद्ध झाला, चारित्र्यवान झाला.
अनेक नगरसेवक होते मनसेमध्ये, म्हणजे दोन हजार दहा साली एकोणतीस नगरसेवक होते, दोन हजार पंधरा साली अकरा नगरसेवक निवडून आले. आता यावेळी कशा पद्धतीने, कारण अनेक नगरसेवक मनसे पक्ष हे सोडून गेलेले आहेत, तर कशा पद्धतीने हे सगळं?
जे सोडून गेले ते त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी सोडून गेले. मला नगरसेवक बनायचे हा एकमेव वैयक्तिक स्वार्थ असतो आणि त्यासाठी माणूस पक्ष सोडत असतो. नाही नगरसेवक बनलं तर काय फरक पडतो? मोठी मोठी पदं तुम्हाला दिलेली आहेत, तुम्हाला जर कर्तृत्व तुमचं सिद्धच करायचं होतं तर त्या मोठ्या पदांवरती तुम्ही सिद्ध करू शकला असतात. तुम्हाला मोठी पदं दिलेली होती. फक्त नगरसेवक एका वॉर्डाचा नगरसेवक बनण्यासाठी वैयक्तिक स्वार्थ म्हणजे त्याच्यातून पैसेच कमवायचे यासाठीच तुम्ही पक्ष सोडलाय ना. जनता दाखवेल ना या गद्दारांना, त्यांची अद्दल घडवेल.
तुम्ही पाच वर्षापूर्वी ज्या पक्षातून निवडून आले ती एक विचारधारा लोकांनी तुमच्याकडे बघून मतदान केलं. त्या पक्षाची विचारसरणी मानणारी लोक होती म्हणून त्यांनी मतदान केलं. राजसाहेबांसाठी मतदान केलं, उद्धव साहेबांसाठी मतदान केलं, बाळासाहेबांसाठी मतदान केलं. आणि तुम्ही आता चालले ठाकरेंना सोडून कुठे चालले? भाजपामध्ये. काय मिळणार तिकडे? पैसे मिळणार म्हणून चालले. जनता दाखवेल किती पैसे वाटा, काही करा, जनता यांना रस्त्यावर दाखवेल काय करायचं आणि काय नाही.
महापालिका आता निवडणूक आहे, पण हे निवडणुकीनंतर ही ठाकरे गट आणि मनसे एकत्र कार्यक्रमात दिसतील का?
मला वाटतं पाच जुलैला ज्या वेळेला मराठी भाषेच्या मुद्द्यावरून जो मेळावा झाला होता वरळीच्या डोम सभागृहामध्ये, ते त्यामध्येच सन्माननीय उद्धवजी ठाकरे, जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख आहेत, त्यांनी सांगितलं होतं त्याच वेळेला की आम्ही एकत्र आलो ते एकत्र राहण्याकरता. आणि जी भावना तमाम मराठी जनांमध्ये, तमाम मराठी मनांमध्ये जी गेल्या अनेक वर्षांपासून होती, सन्माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं की दोन्ही बंधूंनी एकत्र यावं, या पार्श्वभूमीवरच हे दोन बंधू एकत्र आलेले आहेत. आणि मराठी भाषा असेल, मराठी संस्कृती असेल, मराठी अस्मिता, मराठी माणूस या सर्वांच्या भल्याकरता आणि त्यांच्या हिताकरता यापुढे ठाकरे बंधू एकत्ररित्या या महाराष्ट्राच्या उत्थानाकरता, महाराष्ट्राच्या हिताकरता काम करतात.
जे आहे मनसे आणि ठाकरे गटाची युतीची घोषणा झालेली आहे, कार्यकर्ता म्हणून तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी कसं पाहता?
आज तुम्ही बघत असाल, एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते असतील, शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, चांगला उत्साहाचं वातावरण आहे, वातावरण आहे, वातावरण भगवामय आहे. त्याचबरोबर इथे फक्त एक म्हणजे शिवसेना आणि मनसेचे कार्यकर्ते नाही, तर एक सामान्य मराठी माणूस सुद्धा इथे जमलेला आहे. आणि मला वाटतं यानंतर नक्कीच परिवर्तन हा दिसणार कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत. आणि आज खऱ्या अर्थाने आमच्या वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न पूर्ण होताना आम्हाला दिसत आहे.
हेच मनसे आणि ठाकरे गटचे जे नेते आहे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत होते, आता हे येणाऱ्या काळात कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी पाहतात?
तो भूतकाळ आहे, पण आमचा वर्तमान, आमचा आमचा तो भविष्य काळ असेल तो नक्कीच एक चांगल्या पद्धतीने असेल.
ती झालेली आहे आणि कसं प्रकारे महापालिकेत हे प्रकारे महापालिकेत हे आपल्याला चित्र पाहायला मिळणार कार्यकर्ता म्हणून?
आम्हाला एकच बोलायचं आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये ठाकरे ब्रँडचाच महापौर बसणार आहे, मला एवढंच बोलायचं आहे. आणि आम्ही जो जोर लावलेला आहे आता सध्याच्या काळामध्ये ते ठाकरे ब्रँडचाच आहे आणि ठाकरे ब्रँडच येणार आहे.
मनसेचे कार्यकर्ते आहात तुम्ही. आता मनसे आणि ठाकरे गट यांची युती झालेली आहे. युतीनंतर महापालिकेत निवडणूक येणार आहेत, काही पंधरा जानेवारी रोजी निवडणूक होणार आहे. कशा पद्धतीने हे होईल?
ऍक्च्युली ही जी युती झाली आहे ही बऱ्याच वर्षापासूनचा हे पेशन्स होते, मराठी माणसाचं जे स्वप्न आहे ते पूर्ण झालंय. आणि ही जी निवडणूक आहे ही फक्त निष्ठावंतांची निवडणूक आहे. त्यामुळे कल्याण डोंबिवलीकर खूप सुज्ञ आहेत, सुशिक्षित नागरिक आहेत. हे सुशिक्षित नागरिक हे जे काही फेरीवाल्यांसारखे गद्दारी केली आहे या सगळ्यांना घरी बसवल्याशिवाय राहणार नाही.
आता युती झालेली आहे, मनसे आणि ठाकरे गटाची युती झालेली आहे, तुम्ही या सगळ्या गोष्टीला कसं पाहता?
नक्कीच जी काही युती झालेली आहे, आम्ही ही युती सत्तेसाठी नसून सगळ्यांनी मिळून सत्यासाठी केलेली आहे. आम्ही आज सत्यासाठी एकत्र आलोय. निश्चितच त्या सत्याचा तुम्हाला जे काय बोलबाला आहे ते कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या रिंगणात दिसेल आणि येणारा जे काही रिझल्ट असेल त्याच्यामध्ये नक्कीच दिसेल.
माझ्यासोबत मनसेचे नेते आहेत, त्यांना विचारूया. तर आता युती झालेली आहे, तुम्ही या सगळ्या गोष्टीला कसं पाहता?
आज खऱ्या अर्थाने श्री गणेश झालेला आहे युतीचा आणि ही नांदी आहे एकत्रीकरणाची, खऱ्या अर्थाने नांदी झाली आणि हिंदू हिंदू हृदय सम्राटांना जे अभिप्रेत होतं ती खऱ्या अर्थाने आज दोन्ही बंधुवांनी करून दाखवली आहे. आणि महाराष्ट्राच्या मनामनात जी व्यथा होती, कारण दोन्ही भाऊ अलग अलग वेगवेगळ्या पद्धतीने लढत होती आणि त्यामुळे मराठी माणूस दुखावला होता आणि त्यामुळे या या युतीचं या महायुतीचं फावलं होतं. म्हणून खऱ्या अर्थाने आज त्यांच्या वाळू वायू पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि खऱ्या अर्थाने महारा मरा मराठी माणसाला आनंद झालेला आहे. आणि येत्या एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुकीत मराठी मान मराठी माणूस या महायुतीला, या शिवसेना भारतीय जनता पार्टीला दाखवून देणार आहे. त्यांची लायकी त्यांची लायकी खऱ्या अर्थाने नैसर्गिक झाली नाही, त्यांची लायकी खऱ्या अर्थाने त्यांची वाट खऱ्या अर्थाने झाली ती अनैसर्गिक झालेली आहे. याचे त्याचे फोटो पैसे देऊन या लोकांनी या लोकांनी आपला पक्ष वाढवलेला आहे आणि सत्तेवर बसले आहेत. आता यांना खऱ्या अर्थाने यांची सुरुवात झाली आहे. आता लवकरच मराठी माणूस यांना सत्तेवरून खाली खेचणार आहे.
महायुती विरुद्ध ठाकरे ब्रँड हा किती चालणार आहे?
एक खऱ्या खऱ्या अर्थाने महायुतीचा हा ब्रँड नाहीच. खऱ्या अर्थाने ठाकरे ब्रँड ठाकरे ब्रँड हा ठाकरे ब्रँडच आहे महाराष्ट्रामध्ये, एकच एकमेव आहे. बाकी हे सर्व खोटे आहे सर्व. हे हे सर्व असेच पैसे देऊन वगैरे याचे त्याचे आमदार खासदार यांनी विकत घेतलेले आहेत, नगरसेवक वगैरे. यांची लायकी आहे का काय? यांनी स्वबळावर काय केलं, यांनी कष्टाने काय केलंय, यांनी फुकटचे घेतले आहेत आणि फुकटची हे जी सूत आहे ना, आता या उतरल्याशिवाय राहणार नाही या महानगरपालिकेत.
एक युवा उमेदवार म्हणून आता तू जाणार आहे, तू इच्छुकांमध्ये तुझं नाव आहे, कसं पाहते या सगळ्या गोष्टीला? आता युती झालेली आहे.
खरं सांगू तर युवा नेतृत्व म्हणून ही फार आनंदाची बातमी आहे, कारण की ज्या बंधूंना आम्ही लहानपणापासून ज्यांच्याकडे बघून आम्ही मोठे झालो, ज्यांची भाषणं पाहून आम्ही मोठे झालो, आज त्यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली काम करायला मला मिळतंय. आणि खरं सांगू तर आज असं वाटतंय की खऱ्या अर्थाने बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आज फक्त मनसैनिकांचा नाही तर शिवसैनिकांसोबत, आमच्या संपूर्ण या कार्यकर्त्यांसोबत आज साहेब उपस्थित आहेत. आणि आज जसं आमचे आदरणीय राजसाहेब नेहमी म्हणत असतात की जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र घडवायचा आपल्याला, तोच महाराष्ट्र आज फक्त मनसैनिक नाही तर संपूर्ण शिवसैनिक सुद्धा आमच्या सोबत त्या एका लक्षाच्या लक्षापर्यंत पोहोचायला आम्हाला मदत करतील याची मला खात्री आहे. कारण की तोच जल्लोष आमच्या सगळ्यांमध्ये खूप दिवसांपासून आहे आणि मला खात्री आहे की समोरचे जे आहेत त्यांना आता थोडी साड्या जास्त घ्याव्या लागतील वाटायला, म्हणून त्यांनी आता थोडे पैसे पटापट काढावे, म्हणजे कारण की साड्यांचा स्टॉक नाही तर संपून जाईल.
अ, तुला वाटतो का की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत जे तरुण पिढी आहे ते ठाकरे ब्रँड सोबत येतील आणि त्यांना अ, मतदान करतील?
ऑफकोर्स ते ते फॅक्ट आहे की त्यांना त्यांना जे हवं होतं, युवा नेतृत्व, युवा युवकांना जे हवं होतं, कारण की अक्षरशः दमले होतो आम्ही सगळेच जण, जे भारतीय जनता पार्टीने जो खेळ लावला आहे पैशांचा, घोडेबाजारीचा, त्याला आम्ही सगळे दमलो होतो. कारण की आज मी भले इथे उमेदवार म्हणून तुमच्या समोर उभी असेन, पण एक वोटर म्हणून, एक युवा म्हणून संतापलेले आहोत आम्ही सगळेजण आणि आम्हाला माहिती आहे की ह्यांचे ह्यांचे जी रणनीती आहे ती कशी चालते आणि काय आहे. कारण की आता युतीनंतर त्यांच्यातच मला वाटतं मारामारी होईल. आजपासून जर युती झाली तर त्यांच्याच पक्षात मारामारी होणार आहे, म्हणून त्यांनाच थोडं सावध राहायची गरज आहे आमच्यापासून.
अ, नक्कीच सावध राहायची गरज आहे. अ, दादा, काय सांगाल, आता युती झालेली आहे, ही अ, महापालिकेमध्ये बदल दिसेल का?
नक्की. आणि ही लोकांची इच्छा होती की दोन ठाकरे ब्रँड एकत्र यावे आणि आज योग आला आणि दोन्ही ठाकरे ब्रँड आलाय, दोन्ही प्रवाह एकत्र आले तर दोन्ही दोन्ही ठाकरे वेगळे असून सुद्धा भारी पडत होते. आज एकत्र आले म्हणजे काय देणं होईल हे आता तुम्हाला लवकरच तुला कळेल. एकोणतीस महा एकोणतीस महानगरपालिका ज्या आहेत ना त्यांच्यामध्ये त्यांचा धुळदाण होणार आहे हे नक्की आहे. आणि मराठी माणसाची इच्छा, मराठी माणसाने त्यांनी सपोर्ट दिले करणार आहेत लोक आपल्याला. आणि लोकांच्या म्हणतात ना की अद्भुत घटना आज घडलेली आहे, म्हणजे म्हणतात आज मराठी माणूस जागा झालेला आहे.
अ, माझ्यासोबत काही महिला सुद्धा आहेत. अ, मॅडम, अ, सांगा, आज युती झालेली आहे, हे अ, कल्याण डोंबिवलीमध्ये महानगरपालिका अंतर्गत जे क्षेत्र येतात तिथे महिलांची समस्या खूप आहे. येणाऱ्या महापालिकेत अ, जे निवडणुकी होणार आहे त्यात अ, या युतीची किती इम्पॅक्ट पडेल आणि महिलांना तुम्ही कसं अ, ठाकरे बंधूकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करणार?
मी तर म्हणेल आता युती होते ना तर महिलांचा ह्याच्यावर जास्तच अ, प्रभाव पडेल, कारण हे दोन भाऊ भाऊ एकत्र आले, हे सगळ्यांचं स्वप्न होतं की त्यांनी एकत्र यावं आणि महिलांसाठी अ, सबलीकरणासाठी जे काही आतापर्यंत वादे झालेले आहेत त्याच्यावर काही एवढं नाही, पण ते आता आमच्या सगळ्यांमध्ये दिसून येतील तुम्हाला. जी इच्छा होती लोकांची ते आता स्वप्न आपलं साकार होताना दिसतंय आणि ते होणारच आहे.
अ, किती इम्पॅक्ट पडेल अ, मॅडम, काय सांगा, किती इम्पॅक्ट पडेल या युतीचे?
हॅलो, मी श्रद्धा नाईक. अ, आमचा वनवास संपलाय. आज आपल्याला दिसूनच आलं की आज आमची देव दिवाळी झालेली आहे. राम लक्ष्मण एकत्र आले, नक्कीच आमचा विजय आहे. ठाकरे बंधूंचा जय असो.
अ, काय अजून कार्यकर्ते आहेत, काय काय कोण?
तर नक्कीच अ, कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की येणाऱ्या काळात महापालिकेत एक बदल दिसेल आणि अ, चांगल्या पद्धतीने निवडणूक लढवून आम्ही जिंकून येऊ. मिथिलेश गुप्ता, Mumbai Tak, डोंबिवली.